दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर राज्यातील विधानसभा निवडणुकात मोठे यश मिळाले आहे. आता अजितदादा पवार यांच्या गटातील नेते सुनील तटकरे यांनी हिवाळी अधिवेशनात शरद पवार गटातील खासदारांना बाप आणि लेकीला सोडून दादांसोबत चला असा सल्ला दिल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. यावरून पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांना सोडून इतर सर्व खासदारांना सुनील तटकरे यांनी हा प्रस्ताव पाठवल्याचे म्हटले जात आहे. यावरून विविध नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. या संदर्भात राष्ट्रवादी गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एकीकडे शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार आहेत अशी चर्चा सुरू आहे, परंतु तसे असते तर सुनील तटकरे यांनी आमच्या खासदारांना आकृष्ट करण्यासाठी असा प्रकार केला नसता, असेही आव्हाड यांनी म्हटले आहे. सुनील तटकरे यांना शरद पवार आणि अजित पवार एकत्र आलेले नको आहे, त्यामुळे त्यांनी आमच्या खासदारांना असे फोन केले आहेत असे आव्हाड यांनी म्हटले आहे. केंद्रात काटाचे बहुमत असलेल्या एनडीएला आपले निर्णय दामटवण्यासाठी बहुमत हवे आहे. त्यात नितीश कुमार कधीही साथ सोडतील अशी स्थिती आहे. त्यामुळे केंद्रात मंत्रिपद मिळण्याच्या लालसेने तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी ही खेळी केलेली आहे असा आरोप उद्धव ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी केला आहे. सुनील तटकरे स्वतःच्या ताकदीवर डील करीत आहेत की कोणाच्या सांगण्यावरून हे डील करीत आहेत हे आपल्याला माहीत नाही, परंतु राष्ट्रवादीत आम्ही अजितदादांकडे पाहतो. जोपर्यंत त्यांच्या तोंडून याबाबत काही खुलासे होत नाही तोपर्यंत आम्ही तटकरे यांना त्यांचा पाठिंबा आहे असे मानणार नाही, असे राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी म्हटले आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.